माझं गाव माझं शहर.
माजलगाव येथे सोनार समाजातील एका लहान चिमुकल्या मुलीवर शाळेतल्या नराधम शिक्षकाने अमानुषपणे अत्याचार केला ही बाब निंदनीय आहे. याचा परंडा तालुका सराफ व सुवर्णकार असोसिएशनच्या वतीने जाहीर निषेध करत तहसील कार्यालय परांडामार्फत संबंधित पोलीस प्रशासन व संबंधित आरोपी यांना कठोर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या वेळी परंडा तालुका असोसिएशन सुवर्णकार संघटनेचे सर्व सुवर्णकार बांधव व पदाधिकारी उपस्थित होते. सदरील घटनेचा तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला.
बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात सोनार समाजातील एका अल्पवयीन चिमुकलीवर संस्थेमधील एका शाळेतील संस्थेमधील एका शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आम्ही सुवर्णकार परंडा सुवर्णकार सराफ सुवर्णकार असोसिएशनच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आणि यातील आरोपी जो आहे त्याला कडक शासन व्हावे आणि सदरील खटला हा जलदगती न्यायालयात चालावा अशी आमची सुवर्णकार संघटनेच्या वतीने निवेदन देऊन विनंती करण्यात येत आहे शासनाकडे.